आपण पाहत आहात Satyadarshan News.
लोकसभा निवडणुकीचा निकाल लागताच गॅस सिलेंडर महागणार. लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्याचे मतदान 1 जून रोजी होणार आहे. निवडणुकीचा निकाल कोणाच्या बाजूने लागेल हे 4 जून रोजी कळेल. पण निवडणुकांनंतर LPG gas सिलेंडरचे दर वाढतील अशी चर्चा आहे. मोदी सरकारच्या कार्यकाळात निवडणुकांच्या आधी आणि नंतर घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत अनेकदा बदल झाले आहेत. परिणामी ही चर्चा सुरू झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा पहिला कार्यकाळ मे 2014 ते 2019 आणि दुसरा कार्यकाळ 2019पासून आतापर्यंतचा आहे. इंडियन ऑइलच्या आकडेवारीनुसार 1 मे 2014 रोजी दिल्लीत सबसिडीशिवाय त्याच गॅस सिलेंडरची किंमत 928.50 रुपये होती. 1 जून 2023 रोजी दिल्लीत घरगुती LPG सिलेंडरची किंमत 1103 रुपये होती. दिल्लीत 22 मार्च 2022 रोजी घरगुती सिलेंडरचा दर 949.50 रुपयांवर गेला आणि मे महिन्यात 1000 रुपयांच्या वर गेला. यानंतर 6 जुलै 2022 रोजी सिलेंडर 1053 रुपयांवर पोहोचला. तेव्हापासून ते फेब्रुवारी 2023पर्यंत किमती स्थिर होत्या. मार्च 2023मध्ये सिलेंडरच्या किमती पुन्हा वाढल्या आणि किंमत 1103 रुपयावर पोहोचली. यानंतर 30 ऑगस्ट 2023 रोजी 200 रुपयांचा दिलासा मिळाला आणि किंमत 903 रुपये झाली. 9 मार्च 2024 रोजी पुन्हा एकदा सिलेंडर 100 रुपयांनी स्वस्त झाला. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता 4 जून रोजी जाहीर होणारे लोकसभा निवडणुकीचे निकाल सर्वसामान्यांना गॅस दरवाढीचा फटका देणारे ठरणार का, याविषयी उत्सुकता आहे.